अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन. पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब, युवा प्रमुख माननीय आदित्य साहेब ठाकरे साहेब यांना मानाचा मुजरा. व्यासपीठावर उपस्थित असलेले खासदार माननीय गीते साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले युवकांचं आशास्थान आणि युवकांचे नेते माजी मंत्री आमदार सचिन भाऊ आयर, त्याचप्रमाणे या तालुक्याचे नेते आणि उपजिल्हा प्रमुख आमचे मित्र नितीनजी सावंत, तालुका प्रमुख माननीय एकनाथराव पिंगळे साहेब, महिला आघाडीच्या प्रमुख पाटील मॅडम, शहर प्रमुख माननीय संतोष देशमुख, सहसंपर्क प्रमुख भाई शिंदे, तालुका संपर्क प्रमुख माननीय उमेश गावडे, पुणे जिल्हा प्रमुख माननीय आमदार ॲडव्होकेट गौतम चाबुकसार, पिंपरी चिंचवड शहराचे प्रमुख माननीय ॲडव्होकेट सचिनजी भोसले, पिंपरी चिंचवड शहराचे युवा अधिकारी माननीय चेतनजी पवार, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर आमचे मार्गदर्शक कदम साहेब, त्याचप्रमाणे पनवेल तालुक्याचे प्रमुख आमचे मार्गदर्शक आदरणीय शिरीष मामा घरत, त्याचप्रमाणे आमचे दुसरे मार्गदर्शक माननीय बबनदादा पाटील, त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी पक्षनेते विद्यमान नगरसेवक आमचे सहकारी माननीय एकनाथजी पवार, पिंपरी चिंचवड शहराचे समन्वयक आमचे मित्र माननीय योगेशजी बाबर, माजी विरोधी पक्षनेते आमचे बंधू नगरसेवक दत्तात्रय वाघेरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या कर्जत खालापूर तालुक्याचे सर्व पदाधिकारी, युवा पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि सर्व शिवसैनिक, उपस्थित सर्व माता भगिनी, तरुण मित्र, बंधू भगिनी आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले सर्व पत्रकार, खरं वास्तविक पाहता आज आपण या ठिकाणी संवाद यात्रेच्या माध्यमातून आदरणीय उद्धव साहेबांच्या मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी थोड्याच वेळात मिळणार आहे. तत्पूर्वी आपल्याला या ठिकाणी सांगायला मला अभिमान वाटतो की उद्धव साहेबांनी माझ्यावरती जबाबदारी दिली आणि जबाबदारी दिल्यानंतर मला सांगितलं की तुम्ही आता या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये काम करत असताना प्रत्येक तालुक्यामध्ये आपण फिरायचं आणि त्या ठिकाणी नागरिकांच्या समस्या आणि नागरिकांना आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून सहकार्य करण्याची भूमिका आज आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये करायची आहे आणि प्रत्येक शिवसैनिकाला आपल्याला ताकद देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. त्या दृष्टिकोनातून मी प्रत्येक तालुक्यामध्ये फिरत असताना आपण जर पाहिलं असेल तर कर्जत खालापूर तालुका हा गेल्या अनेक वर्षापासून, 10 वर्षापासून या तालुक्यामध्ये असं कुठलंही काम मला येथील विद्यमान खासदारांनी आणि विद्यमान आमदारांनी सांगावं की बाबा ह्या तालुक्यामध्ये हे काम मी केलंय आणि ह्या कामामुळे येथील नागरिकांना याचा फायदा होतोय. आपण जर पाहिलं तर खोपोलीसारखं शहर, या खोपोलीसारख्या शहरामध्ये आजूबाजूला जी कंपन्या या ठिकाणी आहे, औद्योगिक नगरी म्हणून या शहराला बघितलं जातं आणि या शहरामध्ये औद्योगिक नगरी म्हणून पाहिल्यानंतर या शहरामध्ये असणाऱ्या नागरिकांना ज्या नागरिक सुविधा देण्याची जी जबाबदारी आपल्या सर्वांच्या वरती असती, त्या ठिकाणी खासदार असतील, आमदार असतील, यांना ती जबाबदारी द्यायची, म्हणजे ती जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे की आपल्या नागरिकांना या नागरिक सुविधा देण्याचं काम आपल्याकडनं केलं पाहिजे. परंतु काही या ठिकाणी झालेलं दिसत नाही. गेल्या 10 वर्षापासून आपण जर पाहिलं तर इथं राहणारे जे काही सर्वसामान्य कामगार वर्ग आहे, या कामगार वर्गाला पाण्याचा प्रश्न या ठिकाणी अतिशय भेडसावतोय. आणि गीते साहेब, या ठिकाणी पाण्यासाठी आमचा नागरिक या ठिकाणी त्रासलेला आहे. अनियमित पाणी पुरवठा या ठिकाणी होतोय आणि हे पाणी पुरवठा या ठिकाणी होत असताना जर आपण पाहिलं तर हे पाणी आपण टाटा कंपनीच्या जे प्लांट आहे या टाटा कंपनीच्या प्रकल्पातनं आपण हे पाणी उचलतोय आणि या ठिकाणी हे पाणी जर टाटाने उद्या जर बंद केलं तर खोपोली नगरीतील सर्व नागरिकांचं पाणी, पिण्याच्या पाण्याचं तोंडचं पाणी पळेल अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. तर आपण भविष्यामध्ये यासाठी काय करायला पाहिजे किंवा या नागरिकांसाठी काय केलं पाहिजे हे खासदारांनी आतापर्यंत कधी बघितलेलंच नाही. प्रामुख्यानं जर विचार केला तर हे सर्वसामान्य कामगार वर्ग आहे, छोटे मोठे व्यापार करणारे नागरिक आहे या ठिकाणी राहतात, यांना नागरिक सुविधा पुरवण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. आणि आपण जर पाहिलं तर खोपोली शहर हे जुना मुंबई हायवे आणि नवीन एक्सप्रेस हायवे या दोन्हींच्या मध्ये वसलेलं हे खोपोली शहर आहे आणि या ठिकाणी रोज एक तरी कॅज्युअलिटी या ठिकाणी होते, एक तरी ॲक्सिडेंट या ठिकाणी होतो, मग तो छोटा होतो, काही प्रमाणात मोठ्या प्रमाणात पण होतो, याच्याकडे देखील दुर्लक्ष या ठिकाणी आहे. आणि या ज्यावेळेस ही कॅज्युअलिटी झाल्यानंतर त्या नागरिकाला, त्या ज्याचा ॲक्सिडेंट झालाय त्याला या ठिकाणी चांगला हॉस्पिटल देखील त्याची व्यवस्था या ठिकाणी नाही आहे आणि त्याला इथून पनवेलला जायला लागतं किंवा इथून वरती मग पिंपरी चिंचवडला जावं लागतं. तर म्हणजे अशी ही परिस्थिती या खोपोलीच्या नागरिकांची झालेली आहे. आणि खोपोली शहरामध्ये ज्यावेळेस आपण बारकाईने जर अभ्यास केला तर इथं या खोपोलीमध्ये सर्व जाती जमातीची लोक, सर्व राज्यातील आणि सर्व तालुक्यातील या ठिकाणी नागरिक व्यवसायाच्या निमित्ताने, कामाच्या निमित्ताने या ठिकाणी आलेला आहे. आणि त्यामुळं आज या ठिकाणी जी वाढती बेरोजगारी आहे किंवा वाढतं जे काही गोष्टी आहेत याच्याकडं खासदारांनी 10 वर्षामध्ये काही केलेलं नाही. आता खासदार म्हणतात की मी विकासासाठी त्या गद्दारांच्या बरोबर गेलो, तर विकास कुठं आहे हा आता आम्हाला शोधावा लागेल की हा विकास कुठं दिसतोय हे तरी मला तरी, मी इतक्या दिवस फिरतोय किंवा इथले नागरिक सुद्धा सांगतात की आम्ही खासदाराला तर बघितलं पण नाही गीते साहेब. म्हणजे अशी लोक सांगतात की जे वाड्या वस्तीवरती लोक राहणारी आहेत, जे आमचे खेडेगावामध्ये राहणारी लोक आहेत, डोंगर दऱ्यामध्ये राहणारी लोक आहेत, त्यांनी तर सांगितलं की आम्ही कधी खासदाराला बघितलं पण नाही. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये या नागरिकांची आज या ठिकाणी हेळसांड होते आणि ह्याच्याकडं दुर्लक्ष केलं जात आहे. अशा पद्धतीनं आपण जर पाहिलं तर या भागामध्ये जास्तीत जास्त आदिवासी पाडे आहेत आणि ह्या आदिवासी पाड्यांमध्ये जे आमचे आदिवासी बांधव राहतात या डोंगर दर्यामध्ये राहतात, पण त्या ठिकाणी आदिवासी पाड्यांमध्ये जे आपल्या त्यांचं स्वतःचं हक्काचं घर देखील नाही आहे किंवा त्यांच्या नावावरती त्यांची जागा देखील नाही आहे. कारण की त्याच्यामध्ये <clears throat> आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी या आदिवासी पाड्यांमध्ये लाईट असेल, रस्ते असतील, पाणी असेल याचा अभाव त्या ठिकाणी आहे आणि शिक्षणाची सुद्धा सुविधा अभाव आहे. आणि आदिवासी पाड्यांवरती राहणारे जे काही आमचे आदिवासी बंधू आहेत त्यांच्या जमिनी देखील त्यांच्या नावावरती नाही आहेत. या जमिनी त्या ठिकाणी आपल्या या त्यांच्या नावावरती नसल्यामुळं त्यांना त्या ठिकाणी स्वतःचं घराची सातबारा देखील त्यांचा नाही आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला त्या ठिकाणी प्रयत्न करावा लागेल आणि त्या या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर भविष्यामध्ये या बाबतीमध्ये आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन या सर्व गोष्टींचा विचार करून आपल्याला पुढे जाण्याची गरज आहे. आणि येत्या काळामध्ये निश्चितच या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पनवेल भागातील जे बँक आहे पेन बँक, या पेन बँकेचे माध्यमातून इथील सर्वसामान्य नागरिकांच्या ठेवी ठेवण्यात आलेल्या होत्या आणि ती बँक बंद झाल्यामुळे या ठेवींचा देखील आत्तापर्यंत आमच्या नागरिकांना या ठेवी मिळाल्या नाहीत. तर या बाबतीमध्ये देखील खासदारांचं दुर्लक्ष झालेलं आहे. अशा अनेक गोष्टी जर आपण वाचल्या तर निश्चितच या खोपोलीमध्ये या सगळ्या गोष्टींचा अभाव असल्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये निश्चितच आपल्याला याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण शिवसेनेच्या माध्यमातून, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून ज्या वेळेस आता माझ्यावरती जी जबाबदारी पक्षप्रमुखांनी दिलेली आहे, मी या ठिकाणी छाती ठोकपणानं या ठिकाणी सांगतो की या येणाऱ्या काळामध्ये ज्या लोकसभेच्या इलेक्शन आता लागतील आणि या लोकसभेमध्ये मी आपल्याला एवढं खात्रीने सांगतो गीते साहेब की येणाऱ्या काळामध्ये या लोकसभेमध्ये माझ्यासारखा एक तरुण कार्यकर्ता या ठिकाणी निश्चितच निवडून येईल याची खात्री मला या ठिकाणी वाटते. आणि आमच्या पिंपरी चिंचवड आणि मावळ भागातनं आम्ही त्या ठिकाणून जास्तीत जास्त लीड या ठिकाणी घेऊन पनवेल, उरण आणि खोपोली, खालापूर या भागातनं आपल्याला जर जास्तीत जास्त लीड मिळाला तर नक्कीच आपला हा खासदार म्हणजे खासदार म्हणून मी नक्कीच निवडून येईल याची खात्री मला या निमित्तानं आपल्याला मी देतो. आणि भविष्यामध्ये जी जबाबदारी आपला पक्षप्रमुखांनी माझ्यावरती दिली त्याचं पालन निश्चित मी करेल एवढी खात्री या निमित्तानं देतो. आणि आपण आलात, आपल्या सर्वांचं मी मावळ लोकसभा मतदारसंघाचा संघटक म्हणून आपल्या सर्वांची या ठिकाणी स्वागत करतो आणि उपस्थित राहिलेल्या सर्व शिवसैनिकांना माझा मानाचा मुजरा आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.